शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सहावा हप्ता जमा होणार या महिन्यातच. पहा खरी तारीख कोणती. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल कृषी किंगला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच शेतकऱ्यांच्या योजनांची माहिती सर्वात आधी मिळेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारची महत्त्वाची व कल्याणकारी योजना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत येणारा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना दरवर्षी थेट आर्थिक आधार मिळत असून शेतीतील अडचणींवर मात करण्यासाठी ही मदत मोलाची ठरत आहे. शेतकरी या रकमेचा उपयोग बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर आवश्यक साधने खरेदी करण्यासाठी करत असल्याने उत्पादन क्षमता वाढते आणि त्यांच्या उत्पन्नातही भर पडते. महाराष्ट्र सरकारने 2023-24 पासून ही योजना सुरू केली असून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 6,000 रुपयांची आर्थिक मदत थेट बँक खात्यात मिळते. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये याप्रमाणे जमा केली जाते. यामागे उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना बिनव्याजी व बिनशर्त थेट आर्थिक सहाय्य मिळावे, ज्यामुळे ते आधुनिक शेती पद्धती अवलंबू शकतील. सध्याच्या ऑगस्ट 2025 महिन्यात या योजनेचा सहावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. जरी अधिकृत तारीख अद्याप जाहीर झालेली नसली तरी गेल्या अनुभवावरून हप्त्यांचे वितरण वेळेत होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या हप्त्याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. सरकारने कोणतीही घोषणा केल्यानंतरच त्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे स्वतःच्या नावावर शेती जमीन असणे आवश्यक आहे. बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे आणि ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण असावी. या प्रक्रियेसाठी आधार कार्ड, बँक पासबुक व 7/12 उतारा ही कागदपत्रे आवश्यक आहेत. जे शेतकरी ईकेवायसी पूर्ण केलेले नाहीत त्यांनी ती त्वरित करावी, अन्यथा हप्ता अडू शकतो. शेतकऱ्यांनी आपली बँक माहिती अद्ययावत असल्याची खात्री करावी. एकदा नोंदणी केलेल्यांना पुन्हा नोंदणी करण्याची गरज नसते. केवळ अधिकृत सरकारी संकेतस्थळावर किंवा सोशल मीडिया हँडल्सवर प्रसिद्ध होणाऱ्या घोषणांवर विश्वास ठेवावा. एजंट किंवा मध्यस्थ पैसे घेऊन मदत करण्याची हमी देत असल्यास त्यापासून दूर राहावे, कारण ही योजना पूर्णपणे मोफत आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत नसून ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करण्याचे साधन आहे. यामुळे शेतकरी कर्जमुक्त होऊन आत्मनिर्भर बनतात. चांगल्या दर्जाचे बियाणे, खते आणि यंत्रसामग्री वापरून उत्पादन वाढवता येते. भविष्यात ह्या योजनेचा विस्तार होऊन आणखी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे.